लीलाचरित्र बोली हसे श्री चक्रधर शब्द कळी महदंबा माय मराठी जोजवी शब्दांना पाजवी अर्थ पाना. त्या परब्रह्म परमेश्वर भगवान श्री चक्रधर स्वामींच्या नामसाधनेनं, भक्ती साधनेनं, चिंतन साधनेनं आजच्या परम पावन मानवी जीवनामध्ये कल्याण करणाऱ्या आजच्या या मंदिराच्या 39 स्थापना दिवसाचा, वर्धापन दिवसाचा हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. या परम पावन मानवी जीवनात मांगल्य निर्माण करणाऱ्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ज्यांच्या नावामध्ये कृष्णराज आहे, असे आमचे कृष्णराज बाबा पंजाबी कुलाचार्य, महाराष्ट्र नव्हे पंजाबामध्ये महानुभाव पंथाच्या प्रचार आणि प्रसाराचं कार्य ज्यावेळी 500 वर्षापूर्वी सुरू झालं, ते भागुमल शेख पासून ती पुढची जी परंपरा आहे ते पंजाबी कुळाचार्य त्या ठिकाणी कृष्णराज बाबा त्याला कारणीभूत आहेत. आणि म्हणून ते पंजाबी कुळाचार्य एकदा टाळ्या वाजा आपण सर्वांनी. या ठिकाणी बाबांचं आमचं सातत्य अनेक वर्षापासून आहे. आम्ही ज्यावेळी नागराज बाबांकडे जायचो, नागराज बाबांकडे त्यावेळी त्यांचं काम एक मूर्ती त्रयो भागा, एक मूर्ती आणि याच्या तीन भाग असणाऱ्या मूर्ती होत्या. त्यामध्ये ब्रह्मानंद देशपांडे होते, प्रेमानंद माळवे होते आणि आमचे कृष्णराज बाबा हे अति बहुआयामी व्यक्तित्व, अतिशय सूचक अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, समाजाच्या उन्नतीसाठी उन्नयनासाठी कशा कशा प्रकारचा प्रयास केला पाहिजे ही त्यांच्या मनामध्ये कल्पना त्या ठिकाणी व्हायची. ब्रह्मानंद देशपांडे म्हणजे फार मोठे साहित्यिक होते, महानुभाव पंथाचे ते इतिहास तज्ज्ञ होते आणि त्यांच्याजवळ नागराज बाबांच्या सहवासामध्ये आमची त्यांची सुद्धा चांगली खडाजंगी चर्चा व्हायची. पण अतिशय विद्वान माणसं तेवढीच नम्र असतात, ते नम्रतेने स्वीकारत असायचे. आणि मग सर गेले, आता प्रेमानंद आणि बाबा आहेत आणि म्हणून बाबा सुद्धा शांत बसले नाही. महानुभाव पंथाच्या सर्वांगीण उत्थान आणि विकासासाठी प्राचीन भाषा लोकांना कळत नाही, त्या दृष्टीने त्यांनी भाषांतराचा मोठा प्रपंच उभा केला. लीलाचरित्र असो, स्मृतिस्थळ असो, गोविंद प्रभू चरित्र असो, अशा विविध ग्रंथांचा त्या ठिकाणी महानुभाव पंथाचा परिषदेचा इतिहास असो, अशा प्रकारचं बाबा म्हणजे आता उतार वयामध्ये या ठिकाणी लिखाण क्षेत्रात वळलेले आहेत. म्हणजे परिपक्व आहे. बालपणात लिहिलेले विचार हे अपूर्ण असू शकतात, पण आता ते बाबा जे आहे ते 74 वर्षाचे झालेले आहेत आणि तरी त्यांनी संशोधनाच्या क्षेत्रामध्ये मोठं काम केलेले आहे. असे आमचे बाबा, बाबांसाठी एकदा आपण टाळ्या वाजायच्या दंगा. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमामध्ये आमचे दुसरे सन्मित्र आदरणीय परमपूज्य महंत श्री कापूस तळणीकर बाबा, ज्यांच्या नावामध्ये कापूस आहे, विनम्रता आहे, लवचिकता आहे, आणि म्हणून त्या ठिकाणी सेवाव्रताची दीक्षा समाजाला देण्याचं काम करत असताना विविध मंदिरांचा जीर्णोद्धार, एक आपल्याकडनं बाथरूम होत नाही हो. एक बाथरूम बांधायचा तर आपण 10 वेळेस माप घेतो, पण बाबा पाहता पाहता महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये त्या ठिकाणी 200 मंदिरं बांधून पूर्ण केली, ही साधी गोष्ट नाही. एक अशा प्रकारचं अफलातून व्यक्तिमत्व आहे. 200 मंदिरे निर्माण करणं आणि पाहता पाहता 200 मंदिरच नव्हे, तुम्हा सर्वांना व्यवस्थित चालता यावं म्हणून 850 पायऱ्याची निर्मिती जाळीच्या देवाला केली. किती? अहो बाकी ठिकाणी माणसांची मदत झाली, पण जाळीच्या देवाला पायऱ्याची निर्मिती करत असताना अक्षरशः बाबांना गाढवांचा आधार घ्यावा लागला, कारण तिथं गाढवाची पर्याय नव्हता. कारण वाळू, रेती, दगड हे जर डोंगरात न्यायचं असेल तर माणसं नेऊ शकतात का? त्यासाठी बाबांनी किती गाढव घेतले होते? 90 गाढवं विकत घेतले बाबांनी आणि त्याचे बरेचसे वाघाने खाऊन टाकले. फक्त धर्मसेवा करायची. आणि म्हणून अशा प्रकारचं त्या ठिकाणी तेवढंच नव्हे, सालबर्डीला जाताना जो पूल आहे त्या पुलाची निर्मिती कुडो साहेबांना प्रेरित करून तो 1 कोटी रुपयाचा पूल बनवला. लोक म्हणले अहो कुडो देवाला मानत नाही. मग कुडो साहेब मला म्हणे, मग मी काही बंदरासाठी पूल बांधला का?
हा पूल कोणासाठी बांधला? हा माझ्या सर्व भक्तांसाठी बांधलेला आहे. अशा प्रकारचं बाबांचं एक आगळं वेगळं काम. पंचाळेश्वरचं मंदिर असो, रामसगाव शेवट्याचं मंदिर असो, अतिशय दुर्गम अशा ठिकाणची मंदिरं, त्यानंतर मनसरचं मंदिर असो, बाबा कुठल्या वादात पडले नाही. कारण लोकांनी सांगितलं तुम्हाला जेवढे पैसे गोळा करायचे करून घ्या, आता आम्ही जीर्णोद्धार करणार आहे, आता लुडबुड करू नका. अशा प्रकारचे अनेक मंदिरं, 200 मंदिरं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये निर्माण करणारा हा कलियुगातला एक अजब अशा प्रकारचं व्यक्तिमत्व म्हणजे बाबा आहे. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमासाठी ज्यांची प्रमुख उपस्थिती लाभली, त्यांच्या हस्ते या ठिकाणी दीपक प्रज्वलन झालेलं आहे, ते आमचे आदरणीय पूज्य अमृतराज शास्त्री जालनापूरकर, आता ते महंत फुलंब्रीकर बाबा आहेत. मला अमृत नावामध्ये जास्त आनंद आहे, कारण त्यांना त्यांच्या गावाला माझ्या जाण्याचा योग फार असायचा आणि योगायोगानं ते माझ्याबरोबर आश्रमात येत होते. आणि मग जालनापूरकर बाबा मला भेटले, बाबा माझ्याकडे काही पोरगा नाही, राहू द्या म्हणे मला एखादा. आणि म्हटलं राहू द्या. परंतु ते अतिशय मेहनती शेतकऱ्यांचा मुलगा आणि एकदम शास्त्री झाले. शास्त्रीच नव्हे तर आपल्या वाकडीला त्यांनी आश्रम सुद्धा स्थापन केलेला आहे. त्याचबरोबर महानुभाव पंथाच्या इतिहासाला तिथीवार संज्ञांच्या माध्यमातून नवीन दिशा देण्याचं काम करणारे आमचे आदरणीय पूज्य महंत श्री ऋषिराज दादा भोजने 27 वर्षापासून महानुभाव पंथाचा त्या ठिकाणी ते काय करतात, कॅलेंडर काढतात, दिनदर्शिका प्रकाशित करून समाजाला परमेश्वराच्या भक्तीचा मार्ग दाखवतात. अशा प्रकारचं कार्य आहे. त्याचबरोबर महंत राजधर बाबा संवत्सर हे महानुभाव साहित्य प्रकाशनाचे कार्यकर्ते, जुने कार्यकर्ते, त्यांचे गुरु पुण्याला होते तेव्हापासून ते ग्रंथ संपदा प्रकाशित करायचे, असे आमचे राजधर बाबा. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे महंत ऋतुराज दादा आमचे श्री गोंदेकर बाबांचे मित्र, त्याचबरोबर महंत श्री कृष्णराज बाबा वेंगळी, त्याचबरोबर महंत श्री कान्हेराज बाबा, महंत या ठिकाणी महंत श्री माधेराज बाबा जे आमचे अतिशय प्रेमी आहे, मित्र आहे, प्रत्येक कामामध्ये अतिशय उत्साहाने 65 वर्षाच्या वयामध्ये देखील ते आनंदाने काम करतात, असे पूज्य श्री बाबाजी. अजून कोणी राहिलं मला दिसत नाही बरं का.
अण्णा.
त्याचबरोबर आमचे गुरुबंधू बाबूराज दादा साळकर ते आमचे मार्गदर्शक आहे, ते सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. अनेक मान्यवर मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. आमच्या तपस्विनी मोठ्या ताई तब्येत बरोबर नसताना सुद्धा पोरींना बरोबर घेऊन त्या श्रम करतात, लोकांना प्रेरणा देतात. माझी तब्येत बिघडली होती, कार्यक्रम कसा होईल असा माझ्या मनामध्ये विचार होता आणि ताईने मला एकच सांगितलं, चिंता करू नका, मी आहे, मी सर्वांना भेटेल, सर्वांना सांगेल सेवा करण्याची. आणि त्याप्रमाणे ताई आणि श्री गोंदेकर बाबा हे घरोघर पोहोचले. त्याचबरोबर आमचे महंत उदरभरी बाबा हे अतिशय सेवाभावी व्यक्तिमत्व आहे. त्या ठिकाणी जाळीच्या देवाला आलेल्या प्रत्येक माणसाची सेवा करतात. आज सेवाभाव कमी झालेला आहे, डांबरटपणा समाजामध्ये जास्त निर्माण झालेला आहे आणि म्हणून ते सेवाभावी व्यक्तित्व असे अनेक महंत या ठिकाणी उपस्थित आहे.
तिथं बॉटल दे, झाकण खोलून पाणी दे. साबण देऊ का?
आमच्या आश्रमातल्या तपस्वी बालिका या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी केलेला भजन म्हणलेलं आहे. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमामध्ये ज्यांचा अनुसरण विधी पार पडतोय ते आमचे पूज्य ओंकार दादा नागराज कपाटे यांचे शिष्य आहेत पूर्वाश्रमीचे आणि योगायोगानं अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व, सर्व्हिसला होते तेव्हापासून आम्ही गेल्यानंतर मुक्कामाला ठेवायचे, नवापूर असो कोणत्याही गावाला असो, आणि मग रात्री प्रश्न विचारायचे, अनेक शंका विचारायचे आणि मनामध्ये एकच असायचे की बाबा हा सगळा प्रपंचाचा काम झाल्यानंतर तर आम्ही अनुसरणार आहोत. आणि परमेश्वराची इच्छा काय बघा, त्या ताईची इच्छा होती आम्हाला एक मुलगी झाली पाहिजे ते बाबा, आणि मुलगी सुद्धा त्यांना झाली, ती सुद्धा चांगली हुशार निघाली, ती अमेरिकेत आहे आता. अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व आगळं वेगळं. तो कढोलीचा परिवार आहे, त्यांचा सगळा परिवार जो आहे बडगुजर परिवार, रघुवंशी परिवार, तो अत्यंत आमचा स्नेहानुबंधी आहे. आणि म्हणून आज त्या ठिकाणी अनुसरण घेत आहेत. एकदा आपण त्यांचं सुद्धा टाळ्या वाजवून स्वागत करू. आजच्या अशा पावन सोहळ्यामध्ये आमच्या मोहाडी आश्रमच्या मोठ्या ताई सुद्धा आलेल्या आहे, छोट्या ताई सुद्धा आलेल्या आहे. त्या आमच्या दोघी भगिनी आहेत, त्यांचं आम्हाला फार मोठं सहकार्य होत असतं, कायम आम्हाला हिंमत असते. कोणतीही गोष्ट, छोटी गोष्ट असो मोठी गोष्ट असो, दोघी ताई म्हणजे बिलकुल अतिशय आवडीपूर्वक प्रेमानं त्या सल्ला देणार, अशा प्रकारच्या दोघी ताई सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमामध्ये हेच महत्वाचं आहे, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, कारण भावनिक बीज धर्माचं बीज असेल तर ते निश्चितच माणसाला पुढे घेऊन जातं. कारण समाजामध्ये आज समाज स्वार्थी झालेला आहे. समाजसेवेचं ऋण जे आहे त्याच्या मनात राहिलेलं नाही. तो म्हणतो माझं काय आणि मला काय, अशा प्रकारची भावना निर्माण झालेली आहे बाबा हो. या ठिकाणी हा आश्रमचा योग जो आला हा 1983 साली आमचे गुरुजी होते आणि गुरुजी आजारी होते, ते जाळीच्या देवाला चालले होते. मी त्यांना गाडीत घेऊन चाललो होतो. गाडीमधून खुर्ची इथे खाली ठेवली, जागा आम्ही जागेवर त्यांना इथं बसवलं. बाबा खूप फार खुश झाले. ह्या म्हटले ही जागा या चांगली जागा आहे. आणि म्हणून त्यावेळी आम्ही ते बाबा त्या समोर आम्हाला खरेदी करता आली नाही. बाबा वारले पण जागा खरेदी केली आम्ही. आणि योगायोगानं आपल्या धुळेकरांच्या प्रेमाने, सहकार्याने, हिमतीने या मंदिराचा मोठा हा कार्यक्रम या ठिकाणी उभा झाला. पाहता पाहता एक प्लॉट घेतला गेला, दुसरा प्लॉट घेतला गेला, तिसरा प्लॉट घेतला आणि चौथा प्लॉट घेतला. अशी 25,600 फूट जागा या मंदिराच्या जागेला उपलब्ध झाली. ही केवळ आपल्या सर्व भक्त मंडळींचा प्रयत्न आहे, हा माझा प्रयत्न नाही आहे. मी फक्त प्रयत्न तुम्हाला प्रेरणा दिली आणि तुम्ही सांगितलं. आणि आमचं त्यावेळी ताकदही फार कमी होती. आमची ताकद कमी ना आमच्या भक्ताची ताकद कमी. आम्ही लोकांना सांगायचो, बाबा रे तुला उभा राहायला की जागा लागते, उभा राहायला दोन पायाला 2 फूट जागा लागते, मग 2 फूट दे. आणि 2 फूटची जागेची किंमत किती होती? 8 रुपये किंमत. किती? 8 रुपये फूट. 8 दोन्ही 16 रुपये दिले तर आम्हाला काय म्हणजे त्याला म्हणायचो, का रे बाबा रे तू स्लीपर घ्यायला तर काय गेला तर 25 रुपये लागतात आणि मला फक्त 16 रुपये द्यायचे. आणि लोक प्रेमाने द्यायचे, हसायचे बी. अशा प्रकारचा हे मंदिराची एवढी मोठी जागा झाली. मंदिराची जागा झाली, मंदिर निर्माण झालं. मंदिराचा इतिहास काय, इथं आमचे बेलपालक साहेब हे वास्तुतज्ञ आहे, आमच्या खानदेशाचं वैभव आहे, खानदेशाचं भूषण आहे. आणि त्यांना एकच सांगितलं, आमच्या आई होत्या, बाबा म्हणतात तसं मंदिर निर्माण करा, आम्ही बसलेले कमी पडू देणार नाही. आणि त्यावेळी काम सुरू झालं. मला सुद्धा स्वप्नासारखं आमच्या आईने बसल्या बसल्या 20 लाख रुपये मजुरी दिली. किती? त्यांना जे लोक भेटायचे आरोग्याला, दुखाला, सुखाला, मार्गाला, असे 20 लाख रुपये त्या ज्यावेळी वारल्या, आम्ही त्यांचा हिशोब केला, किती बिल दिलं आईने बा आतापर्यंत.
तर 20 लाख, 20.5 लाख रुपये त्या बांधकामाची मजुरी त्यांनी दिली. साहित्य आम्ही जमवलं आणि साहित्य जमवताना सुद्धा आमची ताकद कमी, आमच्या भक्ताची ताकद कमी होती, कारण लोकांचा पगारच फार कमी होता त्यावेळी. आम्ही लोकांकडे गेल्यानंतर सांगायचो, बाबा रे एक गोणी सिमेंट, काय तुमच्या संसाराला किती गोण्या, रूम बांधला, बाथरूम बांधला, बेडरूम बांधला, इतक्या रूमला इतक्या गोण्या लावल्या, पण आमच्या देवाला एक गोणी द्या. असं करता करता त्या गोण्या मिळाल्या. 2000 गोण्या सिमेंट लागलं. किती? 2000 गोण्या. हे तुमच्या सर्व भक्तांच्या प्रयत्नातनं साकार झालं. आणि त्यानंतर मंदिराचा उद्घाटनाचा सोहळा जवळ आला. शिर्डी येथील एका आमच्या ओळखीचे जे ग्रस्त, ते सोन्याचं काम करतात, सोनं चढवण्याचा मुलायमा चढवायचा, ते इंदोरचे राहणारे नदीम खान नावाचे, ते माझ्याकडे आले, बाबाजी खाना खाने काय बोले, खाना खाओ. कहाँ गए थे भाई? हम तो बोले शिरडी गए थे मंदिर को सोना चढ़ाने के लिए. आपके मंदिर को चढ़ा देते, हम मजदूरी नहीं लेंगे, आप सोना दो. आता सोना दो म्हणल्यानंतर किती सोनं? 500 ग्रॅम, कमीत कमी 500 ग्रॅम लागेल. ज्यावेळी मी 500 ग्रॅम सोनं लावायचं म्हटलं तर माझ्या आश्रमातली सगळी मंडळी मला हसत होते, सोनं कुठून आणणार तुम्हाला, कुठे कोण देणार सोनं? चांगली माझी गंमत करून विचारायचे, कोणी मजाक करायचं. हा सोन्याच्या यांचा मुंगेला की हसीन सपने सुरू झाले म्हणले, आता सोनं लावला. पण परमेश्वराची इच्छा, देव म्हणतात उभा ठाकलाशी पुरे सिद्धी ते येथोनी नेईल, तू फक्त उभा राहा. आणि त्या दृष्टीनं आमच्या मनात संकल्पना आली. संकल्पना आल्यानंतर तसं मला एका इथं बाजूला आमच्या सिंदखेड्याजवळ पाटण नावाच्या गावाच्या एका पवार डॉक्टरनी कबूल केलं होतं. तो मित्र होता आपला, अन्य वारकरी संप्रदायाचा होता, मोठा माणूस होता. म्हणले बाबा तुम्ही ज्यावेळी मंदिर बांधाल त्यावेळी मी कळसाला सोनं मी देईन. पण योग असा आहे तो मग मरून गेला, त्याची फक्त 2 मुली. आणि मग आम्ही विचारत पडायचो, आता तो माणूस मेला त्या पोरीला काय मागणार आपण. आणि मग आता तो सोनं लावणार आला. बाया जमल्या होत्या, बायांना आम्ही सहज विनोदाने सांगितलं, तुमच्या नातेवाईकाला मुलगा होतो तो काय करता तुम्ही? म्हणे एक आंगळं झोपलं आणतो, म्हणे एक सोन्याचे 1 ग्रॅमची अंगठी आणतो, त्याला नवे कपडे करतो, त्या लेकराला देतो. मग का म्हणलं ते लहानसं लेकरू मागत नाही, बोलत नाही, चालत नाही, तरी तुम्ही 1 ग्राम सोनं देता. मग साळकर बाबाने तुमच्यासाठी एवढं मोठं मंदिर बांधलं, 1-1 ग्राम सोनं द्याल का तुम्ही? अहो पाहता पाहता मला इथंच एका कार्यक्रमामध्ये 350 ग्राम सोनं मिळालं. किती ग्राम?
प्रत्येकाला सांगितलं पैसे घेणार नाही, फक्त सोनं द्या. 1 ग्राम 350 ग्राम सोनं मिळालं. शेवटी मला ते जे डॉक्टर जे होते त्यांना माहीत झालं, त्यांची मुलगी मला इथं भांडायला आली, म्हणजे आमच्या वडिलांनी कबूल केलं तर तुम्ही का घेत नाही सोनं आमचं? म्हणलं बाई वडील वारले, मी माझं म्हणणं योग्य वाटणार नाही. नाही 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 बाबा, जेवढं कमी पडतं तेवढं माझं घ्या. आणि ती कमी पडता पडता म्हणेपर्यंत चर्चा होईपर्यंत आणखी आम्हाला 20-25 ग्राम येऊन गेलं काय. आणि त्यावेळी आमचा प्रयत्न फार असायचा, प्रत्येकाला भेटायचं, कोणी जिवंत असं कोणी काही जायचंच, अशा प्रकारचा तो कार्यक्रम झाला. आणि मग 503 ग्राम सोनं जमा झालं. किती? 503 ग्राम सोनं जमा झालं. आणि त्या सोन्याला मग आम्ही शुद्ध केलं रिफायनरी, आणि मग ते 3 ग्राम खराब झालं, जळालं, ते घाण निघाली. आणि नंतर हे बाकी सोन्याचा पत्रा लावला गेला. हा केवळ हा साळकर बाबाचा नव्हे, हा सर्व भक्तांचा स्वाभिमान आहे. हा भक्तांचा स्वाभिमान आहे, त्यांच्या स्वाभिमानाचं प्रतीक आहे, कारण त्यांच्या हिमतीचं प्रतीक आहे. मी फक्त काय होतो, तुमचे बाबा तुमच्या दशम्यात ताटात वाढून देणार होतो. अनेक माणसांनी पैसे दिले त्यावेळी, कोणी सिमेंट दिलं, कोणी लोखंड दिलं. लोखंड सुद्धा त्यावेळी 1300 रुपये क्विंटल होतं. 1 क्विंटल लोखंड सहज देऊन टाकायचं. अशा प्रकारचं मंदिराचं काम झालं आणि त्या मंदिराचा आज 39 वर्ष प्रवास हा झालेला आहे. परमेश्वर साधनदाता श्री चक्रधर महाराज असाच प्रवास हा पुढच्या पिढीच्या स्वाधीन आम्ही करत आहोत. तो पुढच्या पिढ्यांनी तो प्रवास करावा, धर्मप्रचार करावा. कारण आता आम्ही पंक्चर माणसं आहोत, आम्ही आज आहो उद्या नसणार आहोत. फक्त धर्माचं प्रचाराचं कार्य हे चालत राहावं. हा अंजनगावकर सर हे सुद्धा आमचे अतिशय प्रेमी माणसं. अंजनगावकर सर म्हणजे आमचा 64 वर्षापासून त्यांचा असणारा आमचा ऋणानुबंध, 1964 सालापासून लासलगावपासून त्यांचं जे स्नेह आहे ते तसंच आहे. आणि आम्ही पाहतो सरांचा तोच आवाज आहे, तीच चाल आहे, ते झब आहे आणि तेवढंच वजन आहे. आणि पण कार्य फार मोठा आहे. हिमालयात असो की या ठिकाणी समुद्र किनारे असो, म्हणजे पत्रपोटीर असो, त्या ठिकाणी धर्मप्रचाराच्या कार्यामध्ये पुढाकार घेणारे एकमेव अंजनगावकर सर, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजा. गोपाल कृष्ण. माझ्या बोलण्याच्या ओघामध्ये कोणाची नावं राहिली असेल ती माझ्या चुकीमुळे राहिली, माझ्या विस्मृतीमुळे राहिली. कारण मला आता विस्मृती व्हायला लागलेली आहे. कारण मला माझी शुगरमध्ये 60 झाली होती आणि 60 झाल्यानंतर माझ्याजवळच्या बसणाऱ्या माणसालाच मी म्हणत होतो, ते कोण आहे, ते कोण आहे? आणि त्यावेळी ती मंडळी हसत होती, हे बाबा काहीतरी गंमत करत आहे. कारण त्यांना असं वाटत होतं जाणीवपूर्वक करतायत. आणि म्हणून करता बाबा हो, हे ईश्वराचं कार्य आहे, हे माझं कार्य नाही आहे. ईश्वराचं कार्य ते सर्वांना ते चालवायचंय, सर्वांना घेऊन जायचंय. आणि तेवढ्याच उदार अंतःकरणानं ती सेवा करा. सेवा कराल तर त्याचा तुम्हाला फळ प्राप्त होणार आहे. गोपाल कृष्ण. या मंदिराच्या निर्मितीमध्ये आमचे प्रभाकर दादा उर्फ उदरवे बाबा यांचं सुद्धा त्या ठिकाणी फार मोठं योगदान आहे. आमचे श्री गोंदेकर बाबा हे बाकी पोरं सन्न मंडळी बाहेर शिकायला आंबोरीला होते, परंतु या ठिकाणी प्रत्येक काम असेल, मेहनतीचं असो, श्रमाचं असो, ते या सर्वांनी केलेलं आहे. आमच्या ताई माई रेखा या सर्वांच्या बायांनी सुद्धा हा काम केलेलं आहे. त्या पुढे काम करतील असा मला विश्वास आहे. धन्यवाद. हो.
धन्यवाद. खऱ्या अर्थाने सज्जन हो.